नावनाथ सुदानदोड त्याचा भाऊ हा त्याचा भाऊ होता एक भागवत सुदानदोड हा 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 भागवत सुदानदोड त्यांनी पाठिंबा दिला तर त्यांनी पाठिंबा दे म्हणे तू मारून टाक म्हणे त्याला मी बघून घेईन म्हणे त्याच्या भावाने नाही ना ते सगळे घाबरतात दादा त्याला तिथे सगळी त्याची दादा गेली जास्त हुकुमशाही दिली जास्त ते ते घाबरतात दादा त्याला सगळींजर राळामध्ये डेंजर म्हटलं तेवढ्या राळामध्ये तो घाबरतात त्याला सगळे तेवढे फक्त तुमच्यावरच भरोसा आहे दादा माझा अरे मी आता एसपी शी पण बोललो हो दादा हो मला मदतच हवी दादा खूप गरीब हो दादा मी खूप गरीब माणूस आहे दादा तुमचं तुम्ही बोलले म्हणजे ते बोलले माझ्यासाठी तू काळजी करू नको ते मी आता व्हायला पाठवलं आहे राजूला हो दादा हो राजेंद्र ला आणि तिथं तुला सगळे ट्रिटमेंट बिटमेंट सगळी चांगली होईल बरं दादा हो दादा हो दादा हो त्यांचीच काम तेच करत दादा मला म्हणजे मला उद्याच्या ललय धोका आहे दादा मी राहतो शेतामध्ये एकटा माझ्या आई वडील लंगडे माझे बाळे बारीक बारीक दोन वर्षाचा दोन वर्षाचा एक एक चार पाच वर्षाचा आहे दादा हा दादा मी खूप गरीब माणूस बरं का दादा म्हणजे मी गम गमवलं म्हणजे माझ्या पाठीमाग माझे आई वडील मारणार शंभर टक्के पोरं पण मारणार उपकार दादा तुमचे मा देवासारखे आले दादा तुम्ही माझ्यासाठी बस आलं सांगेन मी हो, हो हो दादा हो आणि समजा हो जय भगवंत करून घे करून घे हो साहेब নাই নাই ড জীবন রাজপুত ভুল